नमस्कार, मी Dr Gouri Bachal. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका गोल्डन मिल्कबद्दल माहिती देणार आहे. हे सोनेरी दूध ज्यावेळेस तुम्ही तुमच्या आहारात ठेवाल त्यावेळेस तुम्हाला याचे खूप सारे फायदे मिळणार आहेत. मग ते फायदे कोणते, हे गोल्डन मिल्क तयार कसं करायचं, त्यात 3 मॅजिक घटक कोणते घालायचे आहेत, याची सविस्तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत जरूर बघा. आता हे गोल्डन मिल्क तयार करण्यासाठी आपल्याला घटक कोणते लागणार आहेत, तर पहिलं याच्यामध्ये आपल्याला हळद लागणार आहे. तर ती हळद काय घ्यायची, तर या हळदीमध्ये जो कुरक्युमिन नावाचा जो घटक असतो तो अतिशय दाहक विरोधी, अँटीऑक्सिडंट युक्त. या हळदीमध्ये अँटी इन्फ्लमेटरी, अँटी फंगल भरपूर अशा प्रॉपर्टीज आहेत की जे तुमचं शरीर निरोगी ठेवण्यास मदत करत असते. याच्यामध्ये जर अँटीऑक्सिडंट्स जर तुम्ही म्हणला तर खजानाच आहे की भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत की जे शरीरामध्ये जे आपले फ्री रॅडिकल्स असतात त्यांच्यापासून संरक्षण मिळण्यासाठी हे अँटीऑक्सिडंट्स खूप महत्त्वाचे असतात. आणि यासोबतच जर तुम्हाला वृद्धत्व टाळायचं असेल, म्हणजे वृद्धत्वाच्या खुणा ह्या लवकर येऊन द्यायच्या नसतील, म्हातारपण चेहऱ्यावर हे लवकर जर येऊन द्यायचं नसेल तर तुमच्या आहारामध्ये हे गोल्डन मिल्क हे असलंच पाहिजे. यासोबतच कर्करोगापासून प्रतिबंध करण्यासाठी सुद्धा या गोल्डन मिल्कचा खूप उपयोग होत असतो. आपलं हृदय हे किती महत्त्वाचं आहे हे काय वेगळे सांगायला नको. आणि ज्यावेळेस हृदयासंदर्भातले काही आजार होतात किंवा कोलेस्ट्रॉल वाढलं जातं त्यावेळेस आपण पॅनिक होतो की अरे हे कोलेस्ट्रॉल मी कसं कमी करू, तर यासाठी गोल्डन मिल्क हा अतिशय चांगला पर्याय आहे. तुम्ही याचा आहारामध्ये जरूर समावेश करा. वाढलेलं कोलेस्ट्रॉल, वाढलेलं LDL हे लगेचच कमी होण्यास मदत मिळत असते. जर स्मरणशक्ती कमी आहे, एकाग्रता कमी पडते, अल्झायमरसारखे आजार आहेत, विसराळूपणा वाढत चाललेला आहे, मुलांच्यामध्ये एकाग्रता कमी आहे, तर अशा वेळेस तुम्ही हे गोल्डन मिल्क मुलांना आणि स्वतःला घेणं आवश्यक आहे. याचा तुमच्या आहारात समावेश हा असलाच पाहिजे. ज्यावेळेस तुमच्या छातीमध्ये जळजळ होते, पचनासंदर्भातले काही विकार असतात, गॅस्ट्रोइंटेस्टायनल काही डिसीज असतात, पोट नीट साफ होत नाही, अशा वेळेस सुद्धा हे गोल्डन मिल्क, हळदीचं दूध हे फार उपयोगी पडते. कारण या हळदीमध्ये जे कर्क्युमिन नावाचा जो घटक आहे की जो दाहक विरोधी आहे, ज्याच्यामध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लमेटरी अशा याच्यामध्ये भरपूर गुण आहेत की जी आपली पचनसंस्था आहे जी बिघडलेली आहे ती सुरळीत करण्यासाठी मदत करत असतात. ज्या व्यक्तींना ऑस्टिओपोरोसिस आहे किंवा हाडांसंदर्भात काही त्रास आहेत, वेदना आहेत, तर अशांनी सुद्धा तुम्हाला हे गोल्डन मिल्क आहारात घ्यायचं आहे. त्याचं कारण दुधामध्ये कॅल्शियम असते, कॅल्शियम हे हाडांची पहिली गरज आहे आणि ज्यावेळेस तुम्ही हळद घालून दूध घेता त्यामुळेच तुमच्या शरीरामध्ये कर्क्युमिन नावाचा घटक हा चांगला होतो व जो ऑस्टिओपोरोसिसचा धोका असतो तो कमी होतो, हाडांची दुखणी ही कमी होतात. जर मसल्समध्ये पेन असेल, स्नायूंच्या मध्ये जर दुखणं असेल तर ते सुद्धा कमी या गोल्डन मिल्कमुळे होत असते. ज्यावेळेस तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात, मुरुम येतात, अशा वेळेस तुम्ही एक्सटर्नल ॲप्लिकेशन म्हणून हळदीचा उपयोग करत असतात. अनेक मास्कमध्ये हळदीचा प्रयोग हा होत असतो. पण जर तुम्ही हे गोल्डन मिल्क हे जर हळद आणि दूध एकत्र करून जे आपण दूध बनवत आहोत तर ते जर तुम्ही तुमच्या आहारात घेतलं तर स्किनला आतून नरिशमेंट मिळते. शरीर हे आतून रोगप्रतिकारशक्ती शरीराची वाढली जाते. कारण प्रत्येक आजारामध्ये रोगप्रतिकारशक्ती ही फार महत्त्वाची असते. रोग होऊ नये किंवा एखादा जर आजार झाला तर त्या आजारामधून औषधांसोबत आपली रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवणे हे महत्त्वाचे असते. मग अशा वेळेस तुम्ही हे गोल्डन मिल्क तुमच्या आहारामध्ये घेतलंच पाहिजे. जर तुम्हाला निद्रानाश आहे, रात्रीची चांगली झोप लागत नाही, झोप डिस्टर्ब होते, मध्येच जाग येते, अशा वेळेस तुम्ही हे गोल्डन मिल्क रात्री झोपताना घ्यायचं आहे. जे मी तुम्हाला दूध सांगत आहे हे तुम्हाला रात्री ह्याचा उपयोग करायचा आहे, दिवसा हा करू नका. कारण याच्यामध्ये आपण जे 3 घटक घालत आहोत की हे जे 3 मॅजिक घटक आहेत की जी तुमची रोगप्रतिकार शक्ती, तुमची झोप, एकूणच तुमचं संपूर्ण आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करतात. त्यामध्ये 3 घटक कोणते आहेत हे मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणार आहे की जे मी दूध तयार करत आहे तर ते कसं करायचं आहे त्या पद्धतीनंच तुम्ही ते करा. हळदीचे दूध तयार करण्यासाठी आपल्याला कोणते कोणते घटक लागणार आहेत तर या ठिकाणी आपल्याला काळी मिरी लागणार आहे, हळद असणार आहे, दालचिनी आहे व 1 ग्लास दूध आपल्याला घ्यायचं आहे व या ठिकाणी हे आल्याचा खीस आहे. आणि आता हे सगळे घटक आपल्याला कसे ॲड करायचे आहेत ते आपण जाणून घेऊयात. गॅसवर आपल्याला हे दूध तयार करताना आपल्याला गॅस हा फास्ट नको आहे, मंद आचेवरच आपल्याला हे दूध तयार करायचं आहे. सर्वप्रथम आपण याच्यामध्ये दूध ॲड करून घेऊयात. त्यानंतर जो आपला मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो ना त्या चमच्याचं तुम्ही प्रमाण लक्षात घ्या, त्यानुसार आपल्याला घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दूध मी घातलेलं आहे. एवढी हळद आपल्याला काफी आहे, एवढीच हळद घ्यायची आहे, याच्यामध्ये अशी ॲड करायची. त्यानंतर त्याच चमच्यानं आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे. काळी मिरीची तुम्ही पूडसुद्धा करून घेऊ शकता, पण मी ह्या अशी घेतलेली आहे. नंतर आपल्याला हे सगळं दूध गाळून घ्यायचं आहे. काळी मिरी घातलेली आहे. तसेच दालचिनीचा इतका तुकडा आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्ही जायफळ पण घालू शकता. सावकाश हे आपल्याला असं ढवळत राहायचं आहे. आता हे घटक का घालायचे याचीही माहिती असणं गरजेचं आहे. तर ही जी काळी मिरी असते ही काय काम करते, तर हळदीमध्ये जे कर्क्युमिन नावाचा घटक असतो त्याचं शोषण चांगलं करते. जर तुम्हाला सर्दी खोकलाचा त्रास असेल तर तोही कमी करण्यास मदत मिळत असते. दालचिनी ही सुद्धा अपचन असणे, पोटामध्ये गॅस तयार होणे हे सुद्धा लक्षणं कमी करते. एकूणच तुमची पचन संस्था चांगली ठेवण्यासाठी ही दालचिनी खूप चांगलं काम करत असते. व यामध्ये शेवटी आपल्याला आल्याचा रस हा ॲड करायचा आहे. ते खिसलेलं आलं मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. मी हे दूध बनवताना कधीही साखर घालत नाही. जर तुम्हाला साखर आवडत असेल दुधामध्ये तर तुम्ही थोडीशी याच्यामध्ये ॲड करू शकता. आलं हे सुद्धा अँटी फंगल, अँटीबॅक्टेरियल म्हणून वर्क करत असते. थंडीच्या दिवसामध्ये आल्याचा रस, आलेपाक सुद्धा खाण्यात असतो. पण जर तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये असं हे हळदीचं जे दूध तयार आपण करत आहोत त्यात जर आलं घातलं तर याचा फ्लेवर पण छान येतो, टेस्ट पण चांगली होते. यामध्ये घातलेले सर्वच घटक हे आरोग्यासाठी खूप लाभदायक आहेत. याच्यामध्ये न्यूट्रिशन पॉवर ही खूप छान आहे आणि ज्यावेळेस आपण हे सगळे घटक याच्यामध्ये ॲड करतो तेव्हाच त्याला गोल्डन मिल्कची व्हॅल्यू ही प्राप्त होत असते. त्यामुळे नुसतं तुम्ही हळद घालून दूध घेऊ नका, त्याच्यामध्ये हे सगळे घटक ॲड करा. जर तुम्हाला जायफळ हवं असेल तर तुम्ही जायफळसुद्धा घालू शकता. जायफळसुद्धा खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे निद्रानाशाचा सुद्धा त्रास हा कमी होत असतो. पण मी या ठिकाणी जायफळऐवजी दालचिनी घेतलेली आहे. अशा प्रकारे हे छान असं ढवळायचं. हे गोल्डन मिल्क तुमच्या शरीरासाठी खूप फायदेमंद आहे. जर वजन कमी करायची तुमची जर्नी चालू असेल तर त्यासाठी सुद्धा हे खूप छान आहे, कारण यातल्या कर्क्युमिन घटकमुळे ज्या चरबी असते शरीरातली त्याचं पचन होण्यासाठी, त्याचं विघटन होण्यासाठी या हळदीच्या दुधाचा खूप फायदा होत असतो. त्यामुळे जरूर तुम्ही याचा समावेश तुमच्या आहारात करा. अशा रीतीने आपलं हे गोल्डन मिल्क तयार झालेलं आहे. आता हे गोल्डन मिल्क तुम्हाला असे गाळून घ्यायचे आहे.